शेतात लावलेल्या विजेच्या कुंपणाचा स्पर्श होऊन एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाला. जळगाव जिल्ह्यातल्या एरंडोल तालुक्यातल्या वरखेडे इथे ही घटना घडली. वरखेडी गावातल्या एका शेतकऱ्याने आपल्या शेतात पिकांचं वन्यजीवांपासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या भोवती तारेचं कुंपण घालून त्यातून वीज प्रवाह सोडला होता. पण शेजारच्या शेतात काम करणाऱ्या मजुरांच्या हे लक्षात आलं नाही की विजेचा प्रवाह सुरू आहे आणि त्या कुंपणाच्या धक्क्याने पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील दोन महिला, एक पुरुष आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे.
तपासणी केल्यानंतर तिथं वायर्स काढलेलं वायर्स दिसणं दिसून आलेलं आहे. मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणले होते आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जनावरापासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या. मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजेचा ज धक्का लागून ही पाच लोकांचा मयत झालेला आहे असा अंदाज आहे. ही सर्व लोक पाचही लोक राहणारे मध्य प्रदेशचे इथं काम करायला आले होते.
पोलिसांनी सांगितलं की या प्रकरणी कुंपण असलेल्या शेताच्या मालकांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा ते दाखल करणार आहेत. पुढील तपास सुरू आहे.